रत्नागिरी गुहागरमध्ये मागील तासाभरात पावसाने कहरच केलेला आहे. या मुसळधार पावसाचा तालुक्यातील शृंगारतळी बाजारपेठेला तडाखा बसलेला आहे. बाजारपेठेत सर्वत्र पाणीच पाणी झालंय, त्यामुळे व्यापारी हैराण आहे. गुहागर चिपळूण महामार्गाला नदीचं स्वरूप आलंय, त्यामुळे वाहन चालकांची तारांबळ उडाली आहे. पुढील 2 दिवस जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट आहे असं असल्याने प्रशासनाकडून नागरिकांना खबरदारीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि आता पावसासंदर्भातली मुंबईमधून मोठी बातमी आहे. पुढील 2 तास रायगड, ठाणे आणि मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचे. 45 ते 55 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. समुद्रात 3.5 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याचा अंदाज आहे. तर राज्य सरकारकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, आपण बघतोय मुंबईकरांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्याची काय परिस्थिती आहे, सविस्तर अपडेट.
नक्कीच सेजल, काल मध्यरात्रीपासून मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, ठाणे, रायगड, पालघर या ठिकाणी पावसाची संततधार जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचमुळे कुठेतरी मुंबईच्या समुद्रामध्ये 4-4:30 वाजता भरती जी आहे ती येणार आहे. आपण सध्या दादरच्या समुद्रकिनारी आहोत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समुद्राच्या लाटा ज्या आहेत त्या इथे आपल्याला उसळताना पाहायला मिळतात. त्यामुळे महापालिका यंत्रणा जी आहे ती सतर्क झालेली आहे आणि प्रशासनाने सर्व नागरिकांना आवाहन देखील केलेलं आहे. मुंबईच्या समुद्रात आता हायटाईड आहे, पालिकाची यंत्रणा सतर्क झालेली आहे. आज सकाळपासूनच मुंबई आणि उपनगरच्या परिसरात पावसाची संततधार आहे ती सुरू होती. 3.24 मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या मुंबईच्या समुद्रामध्ये उसळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण सध्या दादर समुद्रकिनारी आहोत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समुद्राला भरती जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे आणि त्याचमुळे कुठेतरी पालिका असेल किंवा मग ज्या सर्व काही प्रशासकीय यंत्रणा आहेत त्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे आणि पुढील 3 तासात आहे तो मुसळधार पाऊस असेल किंवा वेगवान वारे जे असतील ते वाहण्याचा इशारा जो आहे तो प्रशासनाने नागरिकांना दिलेला आहे. सेजल.
निश्चितच सूरज, वारंवार तुमच्याकडून या संदर्भातले अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.